इकडे भीमा आहे आणि इकडे चंद्रभागा आहे. संतांनी जे अभंग लिहिलेत ना, लोक वरवरच म्हणत राहतात, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणी ते गंगा, तुझ्या चरणी ते. पाहिले का चरणीची गंगा? असे पंधरा लाख लोक दिंडीला जातात महाराज. पंधरा लाखातले पाच लाख तुमच्या माझ्यासारखे यांच्यासारखे असतील, हे बसले त्यांच्यासारखे चांगले. पण पंधरा लाखातले दहा लाख पंढरपुरात तंबाखू खाऊन काल्यापर्यंत थुकतात. त्या पंढरपुरात काय डुकरं राहतात का? का गाढवं राहतात? माणसंच राहतात ना. मग पंधरा लाख तुम्ही तिथे हागले, मुतले, थुकले, पण तंबाखूवाले सारखं थुकत राहते. कोंबडी कशी मागून पिळकत राहते सारखीच. कोड्याशी बघुल्या, भाकरीचं टोपलं, कोंबडी तशी कोंबडी मागून थुकत, हे पुढून थुकत सार तंबाखूवाले पी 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 पी. गेले आई बाई उठून एक. काय पळण वळण कुठे पळण? हे मावळ्यावाल्या बाया, सटवाईवाल्या, बोकड्यावाल्या, पशु हत्या करणाऱ्या, सत्यनारायण घालणाऱ्या, बामणाच्या पाया पडणाऱ्या ह्या बाया. आमच्या घरात चांगलं नाही, आमच्या सुना जड नाही, वागती बामण बुवा काय करावा? बामण म्हणला नाशिकला जावा, तिथे आमच्या ओळखीचे ग्रहस्थ आहेत, ते नारायण नागबली करतील. मग पन्नास हजाराचा नागबली केला, इथल्या बामणाने पंचवीस घेतले नाही, पंच्याहत्तर हजाराचा केला. त्याने याला याच्या काय ते गुगल पे का काय म्हणतात, फोन पेवर नारायण नागबलीचे पंचवीस पाठवले आणि पन्नास घेतलं, तीन कामाचे पैसे झाले. या अशा आयाबाया काय कामात इथे येऊन? शिकलं पाहिजे, सुधारलं पाहिजे. नाही शिकलो म्हणून काय झालं? नसेल क्रमिक शिक्षण, ज्ञान तर आहे की नाही? भाकरी तर खातो का नाही आपण? मग पन्नास आणि पंच्याहत्तर हजार रुपयाचा नारायण नागबली करून आल्या, म्हणजे पोरांना लेखांना पतसंस्थेतून पैसे काढून दिले आणि तिकडं लोकांच्या मड्यावर घालून आल्या. आणि आता बाया जरा बरं वाटल्यासारखं वाटत नाही. आणि दुसऱ्या दिवशी जे सुनाने जिंब्या उपटलं का, अर्ध केसच म्हातारीचं उपटलं. अगो बाया नाही जमलं बामण बुवा, तुम्हाला अजून एकदा करावं लागेल. म्हणजे याला काय म्हणायचं? अज्ञानम च अभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम. हे अर्जुना, हे पार्थ, हे आसुरी लोक आहे, हे सैतान लोक आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांची बळी देतील, धनाचं वाटोळ करतील. आणि तेच पंच्याहत्तर हजार रुपये एखाद्या शाळेतल्या मुलांच्या जिल्हा परिषदच्या शाळेला डिजिटल करण्यासाठी एक कॉम्प्युटर आणून दिलं असतं तर आपली पोरं इंग्रजी शिकले असते रे बाबा.
आज आपल्याला शिक्षणाची गरज आहे. शिकल्यावर मी काय बोलतोय ते कळेल. न शिकलेले उठूनच जातील आणि गेली ती परवडत. शंभरच पाहिजे. विवेकानंद सांगतात, हमें ज्यादा लोग नहीं चाहिए, ये देश की रक्षा करने के लिए सौ ही लोग चाहिए मेरे पास, लेकिन वो I want your education. पुढे म्हणतात, I want your good unity. शिक्षणाने साजरा होतो आणि शिक्षणानं साजरं झाल्यावर अनावश्यक आणि अत्यावश्यक कळतं. अत्यावश्यक आणि अनावश्यक कळाल्यावर मग आपला सामाजिक विकास होतो. माणसं माणसात खऱ्या अर्थानं रविदास, बोलू नका हो, दादा बोलू नका, बोलू नका, मला काही दाखवू नका. असं जरा डिस्टर्ब झालं मला बघा. आता त्याला लॉक करा, म्हणजे परत नाही ना तो परत साईराम करील. म्हणून आमचा समाज अंधश्रद्धेतून मुक्त झाल्याशिवाय सुधारणार नाही. हे पहिलं स्वप्न ज्याला पडलंय त्याचं नाव आहे संत रविदास महाराज. अरे के वर्ण पक, क्यों वर्ण पकड़ा है, क्यों धर्म पकड़ा है? जो धर्म से गलत होती है, कत्ल होती है, आदमी मरते हैं, बोलते हे खतरे में, वो खतरे में, कोई खतरे में नहीं. धर्माच्या नावानं जे जगतात ना ते खतरे में आहेत, म्हणून ते आम्हाला लढायला लावतात. म्हणून आम्ही धर्माच्या नावानं लढाई करणार नाही असा संकल्प ज्या दिवशी सुटेल त्या दिवशी संत रविदासांचं स्वप्न सत्य झाल्याशिवाय राहणार. सुर करा, सुर करा, सुर. ब्राह्मण.